मुंबईने शहरी पायाभूत सुविधांच्या क्षेत्रात आणखी एक अनोखा इतिहास रचला आहे. देशातील पहिला मेलोडी रोड आज मुंबईच्या कोस्टल रोडवर सुरू करण्यात आला असून या रस्त्यावरून वाहन गेल्यावर संगीत ऐकू येण्याचा अनुभव आता मुंबईकरांना मिळणार आहे. या संगीतमय रस्त्यावरून वाहन ठराविक वेगात गेल्यास टायर आणि रस्त्यावर कापलेल्या विशेष ग्रूव्हजमुळे Jai Ho या गाण्याची चाल ऐकू येते. हा प्रयोग नरिमन पॉइंट ते वरळी दरम्यान कोस्टल रोड टनेलमधून बाहेर आल्यानंतर उत्तरवाहिनी मार्गावर करण्यात आला आहे. सुमारे 500 मीटर लांबीच्या या रस्त्यावर रंबल स्ट्रिप्स टाकण्यात आल्या असून 70 ते 80 किलोमीटर प्रतितास वेगात गाडी चालवल्यास संगीत स्पष्टपणे ऐकू येते. विशेष म्हणजे वाहनाच्या काचा बंद असतानाही हा आवाज आत ऐकू येतो, असं अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. या अनोख्या प्रकल्पाचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी ते म्हणाले की हा भारतातील पहिला मेलोडी रोड असून हंगेरियन तंत्रज्ञानाच्या मदतीने हा प्रयोग यशस्वी करण्यात आला आहे. या उपक्रमाला चांगला प्रतिसाद मिळाल्यास अशाच प्रकारचे रस्ते इतर ठिकाणीही उभारण्यात येतील. या प्रकल्पाची संकल्पना माजी खासदार Rahul Shewale यांनी मांडली होती. BMCच्या माध्यमातून हा प्रकल्प राबवण्यात आला असून यासाठी सुमारे 6.21 कोटी रुपयांचा खर्च करण्यात आला आहे. Jai Ho या गाण्याची निवड राष्ट्रभावना जागवण्यासाठी करण्यात आल्याचं अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं आहे. वाहतूक सुरक्षिततेच्या दृष्टीने चालकांना पूर्वसूचना मिळावी यासाठी 500 मीटर, 100 मीटर आणि 60 मीटर आधी सूचना फलक लावण्यात आले आहेत. चालकांनी वेग नियंत्रित ठेवावा आणि अचानक ब्रेक लागू नये यासाठी हे सर्व उपाय करण्यात आले आहेत. दक्षिण मुंबई आणि पश्चिम उपनगरांमधील प्रवास वेळ कमी करणारा मुंबई कोस्टल रोड आधीच शहरासाठी महत्त्वाचा मानला जातो. आता या मार्गावर संगीताचा अनुभव मिळाल्याने प्रवास अधिक आनंददायी होणार आहे. सोशल मीडियावर अनेक नागरिकांनी या उपक्रमाचं स्वागत केलं असून काहींनी याला शहरी नवकल्पनांचा उत्तम नमुना असल्याचं म्हटलं आहे. संगीत आणि अभियांत्रिकेचा संगम असलेला हा मेलडी रोड प्रयोग यशस्वी ठरतो का आणि इतर शहरांमध्येही तो राबवला जातो का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.